पैसे वाटप अखेर सुरू करण्यास मान्यता मिळालेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्याचे पैसे पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्या देखील बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज कोणत्या क्षणी येणार आहे, आता काळजी करायची नाहीये. या ठिकाणी बघू शकता रक्षाबंधनाचं गिफ्ट आता मिळणार आहे. बऱ्याच बहिणी एकनाथ शिंदे साहेब यांना राखी बांधतानाचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र आता लाडक्या बहिणीसाठी सरकारने अखेर निर्णय घेतला. आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्यातील बारा जिल्ह्यात आता पैसे सोडण्यास आता सरकारने सांगितलं आहे. एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठे पाऊल उचलले उचललेले असून ते म्हटले की सर्व लाडक्या बहिणींना आता हे गिफ्ट मिळालेच पाहिजे. सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना दिल्या. ते म्हटले की एकही बहीण आता वंचित राहिली नाही पाहिजे, त्यांच्या सर्वांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये असे दोन हप्त्याचे पैसे मिळाले पाहिजे. मात्र सर्वात आधी तेरा जिल्ह्यामध्ये हे पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. तर कोणत्या तेरा जिल्ह्यात सर्वात आधी आता हे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची यादी, नावे सर्व काय सांगणार आहेत ते पाहण्यासाठी आता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट रोजची रोज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल आम्ही त्याबाबतची बातमी नक्कीच देऊ. तर चला आता सविस्तर माहिती आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार अखेर लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळालेला आहे. जूनचा बारावा हप्ता आता ज्यांना भेटला नव्हता, म्हणजे सर्वांना भेटला, मात्र काही जण असे होते की त्यांना भेटला नव्हता, त्यांना तर आता वाटपच होणार आहे. मात्र आता जुलैचे एक हजार पाचशे रुपये व रक्षाबंधन वाळणी म्हणून एक हजार पाचशे रुपये सरकार जी टोटल तीन हजार रुपये देत आहे, हे सर्व काय पैसे आता माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. अखेर आनंदाची बातमी आलेली असून या ठिकाणी बघू शकता अखेर पैसे वाटपाला मुहूर्त ठरलेला असून रक्षाबंधनाची पूर्णपणे भेट सरकारने जाहीर केलेले असून आता लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात तीन हजार नाही तर चार हजार रुपये आता जमा होणार आहेत. तुम्ही म्हणाल दोन हप्ते दिले तर तीन हजार रुपये जमा होतील ना, तर नाही, दोन हप्ते तर भेटणारच, मात्र त्यावर सरकार अजून आठशे तीस रुपये किंवा एक हजार सुद्धा ऍड करू शकतं. ते म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील सरकार आता सर्व बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून देणार आहे. ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतात अशा सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून ऑगस्टचा हप्ता लवकर व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देणार आहे. मात्र हे पैसे आता तेरा जिल्ह्यामध्ये देण्यात येणार आहेत. यामध्ये तेरा जिल्ह्यापैकी तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर कोणत्या क्षणी आता पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. तर चला आता नेमक्या कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये पैसे आता वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे. तर चला आपण जिल्ह्यांच्या यादी आता आपण जाणून घेऊया. तर इकडे बघा, कसली काळजी करायची नाहीये. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठा निर्णय घेतला. या ठिकाणी बघू शकता राख्या बांधतानाच बहिणींचे फोटो आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत व या ठिकाणी एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला उपमुख्यमंत्री बघायला मिळत आहेत. एकनाथ शिंदे साहेब यांच्या हातात मोठ्या प्रमाणात बहिणींनी राख्या बांधलेल्या आहेत. तर याच वेळी आता लाडकी मुख्यमंत्री व लाडकी उपमुख्यमंत्री यांनी एक खुशखबर देत सांगितलं की आता आम्ही बहिणीच्या बँक खात्यामध्ये एक हप्ता नाही, दोन हप्ता नाही, तर आता दोन हप्त्याबरोबर गॅस सिलेंडरचा एक तिसरा हप्ता आम्ही देत आहोत. म्हणजेच दोन हप्त्याचे तीन हजार रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सर्व बहिणीच्या बँक खात्यात आम्ही देणार असून हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. यामध्ये तेरा जिल्ह्यात कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं असून डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे व डीबीटी प्रक्रिया सुरू झाल्यावर तुम्हाला तर माहीतच असेल दहा ते लईतले पंधरा मिनिटाच्या आत हे पैसे बँक खात्यामध्ये जमा होत असतात. तर चला आता कोणत्या बँकेमध्ये व कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आता जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहे, आता तुम्हाला लगेच जिल्ह्यांची नावे वाचून दाखवतो. तर बघू शकता आता इथून पुढे जे कोणी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचे तीन फायदे होणार आहेत. आता जिल्ह्यांची नावे तर आपण सांगतच आहोत, तर आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे जर बघायची असतील तर आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, कारण ज्यांचं नाव सरकार पहिल्या यादीत घेईल अशाच बहिणीच्या बँक खात्यात रक्षाबंधन ओवाळणीचे एक हजार पाचशे रुपये तसेच अजून एक हजार पाचशे रुपये कशाचे भेटणार तर जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, हे टोटल झाले तीन हजार रुपये व अजून एक रक्कम मिळणार आहे ती म्हणजे तुमच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही एक रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता वाटप केली जाणार आहे. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींनो म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील पूर्णपणे वाटप होणार आहे. सर्वात मोठा दिलासा राज्य सरकारने आता तुम्हाला देण्याचं काम केलेलं आहे. तर बघू शकता यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी दोन हप्ते व गॅस सिलेंडरचे पैसे आता वाटपाला सुरुवात होत आहे. त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. आता मात्र दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा सरकारने जाहीर केलेला आहे तो म्हणजे शेतकरी मित्रांसाठी जसे पीएम किसानचे दोन हजार रुपये आता दोन दिवसापूर्वी वाटले, त्याचप्रमाणे डीबीटीच्या माध्यमातून एका क्लिकवर दहा ते पंधरा मिनिटात पैसे जमा होत असतात, हे लक्षात घ्या. तर आता याचप्रमाणे लातूर जिल्ह्याचा पहिला नंबर आहे. लातूर जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात सर्वात अगोदर पूर्णपणे पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. लातूर जिल्ह्याचा यामध्ये समावेश झालेला आहे. लातूर जिल्ह्यात आता सरसकट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात तीन हजार मंजूर झालेले आहेत. बघू शकता अखेर सरकारला निर्णय घ्यावा लागला, कारण सरकारनं आता रक्षाबंधन वाळणी द्यायची म्हणून काय जास्त ठरवलं नव्हतं. जुलैचाच हप्ता आता येणार होता, मात्र सरकारने काय केलं, लाडक्या बहिणीचं सरकारला प्रेम कळालं व लाडक्या बहिणी आता लाडक्या बहिणींनी सरकारला निवडून दिलं. मग लाडक्या बहिणींना आता सरकार असा जे आहे ती विश्वास देत होतं की आम्ही तुम्हाला रक्षाबंधनाची इथून पुढे पैसे देणार, सर्व योजनांचे पैसे मिळतील. मात्र तोच विश्वास पूर्ण करण्यासाठी सरकारने मग काय केलं, मनात विचार आणला की लाडक्या बहिणीने आपल्याला एवढी निवडणुकीच्या टायमिंगला मदत केली, आपल्याला सत्तेवर बसवलं, मग त्याच लाडक्या बहिणीसाठी आपण साधी रक्षाबंधनाची भेट देऊ शकणार नाही का? मग तोच विचार करत आता अजून एक हजार पाचशे रुपये रक्षाबंधन हप्ता हा जाहीर केलेला असून तीन हजार रुपये अशी रक्कम आता लातूर जिल्ह्यात देखील वाटप होणार असून फक्त लातूर जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभरातील जिल्ह्यातील आता शेतकरी महिलांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. मात्र सर्वात आधी हे पैसे तेरा जिल्ह्यामध्ये जमा होत आहेत. तर चला आपण तेरा जिल्ह्यांची नावे बघत आहोत. पहिला जिल्हा लातूर आहे. अजून आता कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे आता वाटप होत आहेत त्यांची पण नावे सांगतो. तर बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तर लाडक्या बहिणीनो तो जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. हा जिल्हा आता छत्रपती संभाजीनगर विभागात येतो. तर बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये सोडण्यास आता सुरुवात होत आहे व अजून एक हजार पाचशे मंजूर झालेले असून रक्षाबंधनाची ओवाळणी भेट ही आता जमा करण्यास अखेर मान्यता मिळालेली आहे. प्लस तीन हजार रुपये बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. मात्र असे तसे मिळणार नाहीत. प्रत्येक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची एक हजार पाचशे मिळवायचे असतील तर पहिल्या यादीत नाव आणावं लागेल. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. त्यासाठी फक्त आता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे. तर बघू शकता आता लाडक्या बहिणींनो तीन हजार रुपये हे बीड जिल्ह्यात देखील वाटप होणार असून गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता पूर्णपणे बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. हे एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आता फक्त तुम्ही व्हिडिओ बघत चला, कारण तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधीपर्यंत मिळणार की मिळणार नाही ते फक्त सर्व बघायला मिळणार आहे. कारण काही जिल्हे, नऊ जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी एकदम उशीर हप्ता मिळणार आहे. मात्र काही तेरा जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी आता कोणत्या क्षणी मॅसेज येणार असून पैसे जमा होणार आहेत. त्यातीलच आपण जिल्ह्यांची नावे सांगत आहोत. तो पहिला लातूर आहे, दुसरा बीड जिल्हा आहे, तर आता तिसरा जिल्हा कोणता आहे? तर चला आता पुढच्या आपण जिल्ह्यांची नावे सांगतो. चार बँकेत एक सरकार सर्वात आधी पैसे जमा करणार आहे. ते कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत त्या बँकांची पण नावे सांगतो. त्यामध्ये जर कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं काढलेलं असेल तर पैसे आलेच म्हणून समजा तुम्हाला तीन हजार आठशे तीस रुपये मिळणार, कारण तीन हजार रुपये दोन हप्ते व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. तर चला आता कोणत्या बँकेत एक हप्ता येत आहे व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होत आहेत त्यांची नावे आता बघूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त आणि फक्त तीन मिनिटाचा असा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण राहिलेल्या व्हिडिओमध्ये आपण इकडे बघा पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं एक सांगणार आहोत. कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीतील अशा लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रक्षाबंधन ओवाळणी अजून एक हजार पाचशे जुलै हप्ता व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. जर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये आलं नाही तर तुमच्या बँक खात्यात फक्त जुलैचा हप्ता येईल व तो पण अजून पुढच्या पाच ते सात दिवसात येऊ शकतो, मग लवकर मिळायचा नाहीये. मग तुम्हाला जर सर्वात आधी हप्ता पाहिजे असेल तर त्यासाठी पहिल्या यादीत नाव आणावं लागेल. मग तुम्हाला वाटत असेल सरकारने आपलं नाव पहिल्या यादीमध्ये घ्यायला पाहिजे, तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना तीन हजार रुपये दोन हप्त्याची व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत, अन्यथा मिळणार नाहीत. मग त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून तुमचं नाव सरकार पहिल्या यादीत घेईल व तुम्हाला पैसे मिळतील. ते काम तुम्ही घरबसल्या मोबाईलवरती करू शकता. तुम्हाला ती काय प्रोसेस करायची ते सर्व काय सांगतो. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या सुशिक्षित मुलाकडे तो मोबाईल देऊन त्याला ते काम करून घेऊ शकता, कारण खूप सोप्या पद्धतीने ते काम केलं जाऊ शकतं, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत जर आलं तर तीन हजार आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात येतील व कोणत्या क्षणी पैसे जमा होऊ शकतात, कोणत्याही तासामध्ये आता तुम्हाला मेसेज येऊ शकतात. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आता वाटप सुरू होत आहे व कोणत्या बँकेत सरकारने हप्ता सोडण्यास सुरुवात केलेली आहे आता त्यांची नावे बघूयात. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता रक्षाबंधन असल्यामुळे कोणालाच वगळण्यात येणार नाहीये, सरकारने सांगितलं आहे. पुढे सांगितलं आहे की आता आम्ही लाडक्या बहिणींना दिलासा देणार. लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधन असल्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी मंत्रिमंडळ बैठक घेतली, त्यामधून निर्णय जाहीर केला. आता कुणालाच वगळण्यात येणार नाहीये. एक पण बहीण अशी म्हणणार म्हणणार नाही की आम्हाला रक्षाबंधनाचा हप्ता आला नाही, आम्हाला जुलैचा हप्ता आला नाही व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आले नाहीत, असं कोणीही म्हटणार नाही. सर्वांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता कसलीही चिंता करू नका. इथे काय सांगितलं आहे, रक्षाबंधन असल्यामुळे आता सरकार कुणाला वगळणार नसून आता सरसकट पैसे बँक खात्यात जमा होणार आहेत. बारा जिल्ह्यातील महिला आता जे आहे ते प्रतीक्षात होत्या, त्यांच्या बँक खात्यात पैसे सोडण्यास सुरुवात होत असून बारा ते तेरा जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे आता जमा होत आहेत. यातील आपण दोन ते तीन जिल्ह्यांची नावे सांगितली, अजून कोणत्या जिल्ह्यात ते बघणारच आहोत, कारण या तेरा जिल्ह्यात सर्वात आधी कोणत्या क्षणी पैसे जमा होतील. रात्रीला पण पैसे जमा होऊ शकतात किंवा दुपारच्या वेळेस देखील हे पैसे जमा होऊ शकतात. तर यामध्ये आता तेरा जिल्हे सरकारने सांगितले आहे. तो इकडे राज्याचे लाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बघायला मिळत आहेत. त्यांच्या आसपास बहिणींचे फोटो देखील बघू शकता व त्यांना किती मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींनी राख्या बांधलेल्या आहेत. म्हणजे बहिणीचं प्रेम लाडक्या भावावरती खूप बघायला मिळत आहे. याचमुळे सरकार आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीवरती होतं व तो निर्णय सरकारने अखेर घेतला. आता दोन्ही हप्ते तीन हजार रुपये व गॅस सिलेंडरचे पैसे येण्यास सुरुवात होत आहे. तर चला आता कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता जमा होत आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता सोडण्यास आता डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे, जेणेकरून पैसे पंधरा ते वीस मिनिटात जमा होऊ शकतात, अशा जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता लाडक्या बहिणींनो आलेल्या माहितीनुसार पहिल्या क्रमांकाचा जिल्हा पण आता आपण बघितला, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा बघितला. पहिला जिल्हा झालं लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यात एक पैसे आता सर्वात आधी येणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा इकडे पाहिला बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात देखील आता हे पैसे येणार आहेत. त्या दोन्ही जिल्ह्यात तीन हजार रुपये आता दोन हप्त्याचे पैसे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल तीन हजार आठशे तीस रुपये आता वाटप होत आहेत. तर इकडे बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा सरकारने जाहीर केलेला आहे तो म्हणजे वर्धा जिल्हा. आता वर्धा जिल्ह्यातून जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांना चांगला दिलासा मिळेल, कारण कोणत्याही क्षणी आता पैसे जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. हे पैसे आता शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. यामध्ये आता रक्षाबंधन वाळणी सरकार आता पाठवणार असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व तसेच अर्थमंत्री अजितदादा यांनी तीन हजार कोटींच्या आसपासच्या चेकवरती सही केलेली आहे. म्हणजे तब्बल तीन हजार कोटींच्या जवळजवळ निधी तुमच्यासाठी सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे बघू शकता सरकारचे प्रयत्न किती मोठ्या प्रमाणात तुमच्यासाठी बघायला मिळत आहेत. हे सर्व काही पैसे तीन हजार कोटींच्या आसपासची जी काही रक्कम आहे सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यात आता वाटप सरकार पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. हे पैसे आता जमा झाल्याचे मेसेज तुम्हाला येणार म्हणजे येणार व कोणत्याही क्षणी रात्रीला पैसे किंवा दुपारपर्यंत पैसे हे प्रत्येकाच्या बँक खात्यात जमा झालेले दिसतील, ते पण शंभर टक्के दिसणारच आहेत. तर चला यामध्ये आता वर्धा जिल्हा झाला, अजून कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या बँक आहेत चला तुम्हाला लगेच लिस्ट व यादी आता दाखवून टाकतो. तर इकडे बघा आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. तो जिल्हा पण आता या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. तर लाडक्या बहिणीनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघा धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यात देखील आता पैसे वाटप सुरू होत असून एक हजार पाचशे रुपये जमा झाल्याचे मेसेज कोणत्या क्षणी येतील, काही तासात पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतर जर विचार केला तर एक हजार पाचशे तर आता रक्षाबंधन वाळणी धाराशिव जिल्ह्यात जाहीर केली आहे. मात्र ज्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल अशा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता जमा होणार आहेत. पहिल्या यादीत जर नाव आलं तर टोटल रक्कम ही सरकारच्या माध्यमातून आता वर्ग होणार आहे. हे सर्व काय जे पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. जर तुम्हाला जमा झाल्याचा मेसेज आला तर समजून जायचं आहे सरकार आता आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवत आहेत. आपल्याला जुलैचा हप्ता मिळाला, मग रक-, आता रक्षाबंधनाची वाळणी भेट पण सरकार शंभर टक्के देणार असं तुम्ही समजून जाऊ शकता. मात्र ज्याला जुलैचा हप्ता मिळेल त्याला शंभर टक्के लगेच रक्षाबंधन वाळणी काही तासानंतर लगेच सरकार वाटप सुरू करणार आहे. तर यामध्ये बघू शकता आता धाराशिव जिल्हा देखील बघायला मिळत आहे. या धाराशिव जिल्ह्यात देखील पूर्णपणे पैसे वाटपाची तयारी सरकारच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. व एवढंच नव्हे तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता शंभर टक्के मिळणार आहेत. शंभर टक्के हे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा होतील, त्यामुळे आता काळजी करू नका. तर चला आता पुढील जिल्ह्यांची बँकांची नावे बघूयात व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून सर्व हप्ते सर्वात आधी जमा होऊन जातील. तर आता प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता फक्त एक मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, पण हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. जे कोणी एक मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना तीन हजार आठशे तीस रुपये शंभर टक्के आले म्हणूनच समजा, कारण आपला ज्यांनी आतापर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना मिळालेलेच आहेत. मग तुम्हाला पण नक्की मिळणार, फक्त आता एक मिनिट लक्ष देऊन बघा. तर यामध्ये इकडे बघू शकता आता काय सांगितलं आहे, तर इकडे बघा लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार. वरती स्पष्टपणे सांगितलं, इकडे बघा काय लिहिलेलं आहे, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार. हे मी सांगत नाही तर पेपरवरती माहिती आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता दोन लाडक्या बहिणीचे फोटो आहेत, त्यांच्या हातात एक मोबाईल आहे. म्हणजे मोबाईल अशा प्रकारचा आपल्याला पेपरवरती दाखवला आहे. व या ठिकाणी आता एक खुशखबर लिहिलेली आहे, ती म्हणजेच की राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता आणलेली असून यामध्ये पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाचे औचित्य साधून त्यांच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे व आता रक्षाबंधनाचे औचित्य साधून लाडक्या बहिणींना ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये देखील मिळण्याची शक्यता यामध्ये सांगण्यात येत आहे. म्हणजे टोटल सर्व रक्कम तीन हजार रुपयांच्या आसपास ही रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा झाल्याचे मेसेज आता कोणत्या क्षणी येणार आहे. त्यामुळे अजून आठशे तीस रुपये देखील सर्व माता भगिनींना सरकार देणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका असं स्पष्टपणे येथे टाकलेलं आहे. म्हणजे ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आलेली आहे. तर अजून काय सांगितलं आहे ते आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता सरकारने पुढे काय सांगितलं आहे. तर या ठिकाणी आता पहिली बँक आहे एस बी आय बँक, या ठिकाणी पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत. दुसरी बँक आहे ती म्हणजे I D B I bank, या ठिकाणी देखील आता पैसे जमा होणार आहेत. I D B I बँकमध्ये देखील आता चांगली हप्त्याची रक्कम येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, या ठिकाणी पैसे येत आहेत. तर दुसरी बँक महाराष्ट्र बँक आहे. तर आता विचार जर केला तर महाराष्ट्र बँकामध्ये देखील चांगले पैसे येणार आहेत. बँक ऑफ महाराष्ट्रात देखील आता हप्ता जमा झाल्याचा मेसेज येईल. व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं तर इकडे बघा, तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. जर केलेली असेल तर काळजी करू नका व Aadhaar card mobile number link करा, पहिल्या यादीत नाव येईल व सर्व हप्ते तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. आता राहिलेली माहिती व राहिलेल्या जिल्ह्यांची नावे आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद.